पाहिलं आमदारांची सविस्तर मुलाखत. यालाच तर राजकारण म्हणतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तिकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळी सांगितलं होतं की निकालानंतर आम्ही शिवसेनेशी युती करू शकतो. तशीच परिस्थिती इथेही आहे. आधी एकमेकांवर टीका टिप्पणी करणारे, तोंडसुख घेणारे लोकप्रतिनिधी सत्तेसाठी पुन्हा एकत्र येऊ शकतात हे सुज्ञ मतदारांना चांगलंच माहीत आहे. तसा जुना अनुभव आहे. आता पाहावं लागेल नेमकं कोण कोणाशी युती करणार. तुमचं मत नेमकं तुम्ही कुणाच्या पारड्यात टाकलं आहे, तुमचं मत बरोबर टाकलं ना, आता हे तुम्हालाच ठरवावं लागणार आहे. आता पाहूयात आदर्श मतदान केंद्राची ही बातमी. काळवाडीमधील ही काही क्षणचित्र आहेत. तिथेही वोटर स्लिपची परिस्थिती अशीच होती.
मॅडम, तुम्ही मतदान केंद्राच्या आतमध्ये या ठिकाणी स्लिपा घेऊन बसलेले आहात, नेमकं काय काम करतायत? तुम्हाला या ठिकाणी कोणी बसायला सांगितले?
निवडणूक आयोगानेच आम्हाला तशी ऑर्डर दिलेली आहे की BLO म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतो. जे मतदार येतात की ज्यांना आपला स्वतःचा ओळख क्रमांक माहिती नसतो, यादीमधला मतदार यादीमधला क्रमांक माहीत नसतो, त्यांचा नंबर आम्ही यादीमधला क्रमांक शोधून देतो आणि त्यांना ती स्लिप वाटतो.
नाही, ह्या मतदार ज्या स्लिपा आहेत ह्या आदल्या दिवशीच मतदारांच्या घरी पोहोचवायच्या असतात, त्या लेट का झाल्या काय सांगाल?
हां. नाही, ते आता प्रशासकीय बाबींमध्ये म्हणजे मी स्वतः काही सांगू शकत नाही. ते आम्हाला दुपारी.
पण मतदारांना प्रचंड मनस्ताप झाला आहे, अनेक वेळा अनेक ठिकाणी मतदारांना मागं जावं लागले, काय सांगाल तुम्ही?
नाही, असं नाही झालेलं. जे आपली
तुमच्या केंद्रात पण बाहेर अनेक ठिकाणी घडले पण असं.
हां, नाही, आता ती प्रशासकीय बाब असल्यामुळे त्याविषयी मी जास्त काही सांगू शकत नाही.
तुमच्याकडे काही ओळखपत्र वगैरे आहे?
नाही, ओळखपत्र आम्हाला दिलेलं नाही त्यांनी.
तुम्ही सांगा.
या ठिकाणी काळवाडी मतदारसंघात काळवाडी गावामध्ये पोलिंगवर महसूल विभागाचा जो माणूस नेमलेला आहे, अधिकारी नेमलेले आहेत, तलाठी भाऊसाहेब या सकाळी या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी त्यांचा असिस्टंटची नेमणूक या ठिकाणी मतदार केंद्रावर मदतीसाठी केलेली आहे. त्या स्लिपा घरोघर पोहोचवायचं काम तसं पाहिलं तर महसूल डिपार्टमेंटचं आहे, निवडणूक आयोगाचं आहे. त्या तर रात्री मतदारांना पोहोचल्याच नाही, परंतु इथं देखील त्या अडचणी सोडवण्यासाठी माणूस उपलब्ध नाही. त्याची दखल निवडणूक आयोगाने घ्यावी. जिथं ज्यांची नियुक्ती केली होती त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे. गावचा माणूस असल्यामुळे तो गाव सोडून निघून गेलेला आहे, तर त्यांनी बाकीचं राजकारण न करता या ठिकाणी थांबून लोकांना जी मदत असते ती करणं त्यांच्या खात्याची जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडताना आज दिसत नाही. ही तुमच्या समवेत आता आम्ही बोलत आहोत. प्रत्यक्षात आपण तिथं काय अडचणी येतात त्या देखील पाहिलेल्या आहेत, तरी त्यामुळं मतदारांची हेळसांड झालेली आहे. प्रशासनाने एवढी तयारी केलेली असताना देखील, त्याच्यावर फंड्स असताना देखील हे असा हलगर्जीपणा का होतो, हा मतदारांना संभ्रम तयार झालेला आहे. आणि याच्यामुळं
बाळासाहेब, 10 तालुक्यातील 10 मतदान केंद्र एक आदर्श मतदान केंद्र म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घोषित केलेले आहे. त्याच्यामध्ये काळवाडीचा एक सहभाग आहे. या ठिकाणी सकाळी मतदारांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करणं, रांगोळी काढणं अशा प्रकारचं नियोजन करण्यात येईल असं सांगितलं होतं. नेमकं या ठिकाणी काय झालं, काय सांगाल?
नाही, घोषित केल्याप्रमाणे रांगोळी वगैरे काढली गेली होती. रांगोळी वगैरे लोकांनी काढली, मतदान व्यवस्थित पार पडत आहे. परंतु ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करायचं काम कोणाचं आहे? त्याच्यावर जी नियुक्ती, त्या नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांनी इथं उपस्थित राहायला पाहिजे, त्यांनी या देखभाल पाहिलं पाहिजे, लोकांच्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. ह्या सोडवल्या जात नाही म्हणून मतदार नाराज.